अरे आज नागपंचमी आहे, तुम्हाला काही समजत आहे का नाही? नागपंचमीची आज पूजा बिजा करायची, काही नागोबाला दूध बीध पाजायचं, पूजा करायची नागोबाची. आवरा ना पटापटा, चला ना, सगळे गेले ना वारुळाला, तुम्ही कवर बसा तर इथंच. नागोबाला दूध पाजा ना, चला ना. हं? आवरा ना पटापटा, तुमच्या
हा.
बर बर आवडतो.
लक्षात आहे का नाही?
हा आवडतो आवडतो.
आवरा पटापटा.
होय हो, सासूबाईला वाटतंय आ, नाग काय असंच कुठं पण दिसन का आपल्याला?
हम्म? नाही,
मग कुठं दूध पा टाकायचंय आपल्याला जाऊन?
नागाला टाकावं लागेल ना.
मग कोण जाईल?
कोण जाईन? तू काय कर, तुझाच ताट बीट दे, मी बघतो जातो. दी भर ताट बीट करून.
बर बर उठा मग. हो, सासूबाई साप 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 साप. सासूबाई तिथं नागोबा निघलाय, तिथं नागोबा निघलाय. बघा बघा पटकन, उठा उठा उठा, पळा पळा तिथं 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 मी पूजा करतो तिथं.
अगं का कुठे कुठे? अगं काय येडी तू, मी म्हणलं खरंच नागोबा काय नाही. आणि जाऊन दे, निघू दे ना, पाया पडायचं त्याच्या. आणि मी निघले ना डबा घेऊन आणि हे दे- घेऊन म्हणलं पकडावते नागोबा. अरे देवा, अगं हे तर वायर हे, त्याने तुला सोंग केलं. हे काय घाबरले सासूबाई सासूबाई नागोबा निघला नागोबा निघला. अगं हे वायर हे, तो कसा सोंगाड्या आहे तुला माहित नाही वय? हा कसा सोंगाड्या आहे म्हणून हे वायर का मस्करी केली असन त्याने. तू लगेच आली पळत पळत आणि म्हणली का सासूबाई सासूबाई नागोबा निघला. कुठं गेला तेव्हा? आता थांब त्याच्याकडे पाहते बरं, त्याच्याकडं कुठे देऊ बघत आहे त्याच्याकडं. वायर आहे, वायराची तिला भीती दाखवली वायर. हा नवरा आहेस का नागोबा आहेस तू?
अगं मम्मी, माझ्या करीत होतो मी.
आ- अशी अशी काय मजा करीत होता वय? अशी मजा करीत होता वय?
अगं माझ्या करीत होतो, आता करतच माझ्या इकडे अंगात नाग शिरलाय आता.
अरे नवरा आहेस का नागोबा आहेस असं काय?
आता तुम्ही ना सापच बनून राहा. आता मी नागपंचमीची पूजा केलेली आहे, आता इथून पुढं तुमचीच पूजा नाग नागोबा म्हणूनच करणार आहे मी.
अगं नागोबा म्हणजे एक नवऱ्याच्या रूपानेच असतो तो नागोबा बी. आणि तू म्हणते का नाही का आता नागोबाच्या रूपात तुम्हालाच पूजिते. आणि नवरा म्हणजे ते कसं असतं, नवरा नागोबा मध्ये नागोबावानीच असतो. एकदा चावतो पण दुसऱ्या बारीने प्रेमाने जीव लावितो, जीवानी राहतो. तुला कळतच कसं नाही? अगं नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र मैत्रिणींनो, तुम्ही कस काय मेहंदी बिंदी लावलेली ती आम्हाला तेवढी सांगा टाकाटक. तुम्हाला नागपंचमीच्या अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी तुम्हाला एक छोटंसं गाणं म्हणून दाखवू का? चला चला सयानो नागपुंजू, चला सयानो, पंचमीच्या सणाला मेहंदी लावली हाताला, पंचमीच्या सणाला
डोळा तर कमून असं तुम्ही
मम्मी भारी गाणं येतं हा मम्मी.
मेहंदी लावली हाताला, आननक पालीस लावली बोटाला, चला चला सयानो चला, चला जाऊ वरुळाला, चला चला सयानो चला, चला जाऊ वरुळाला.
आमच्या व्हिडिओमध्ये नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा गाणं आवडलेलं पण आणि व्हिडिओ कसा आहे.
तुला अजून चार दिवस नाही आले.
बाय.
शिवतच शिवच.